जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घोडेगावच्या इयत्ता तिसरी व चौथीच्या 60 विद्यार्थ्यांनी शुक्रवार बाजार येथे बाजार तळाला भेट दिली. यावेळी विद्यार्थ्यांनी कमीत कमी 100 रुपये आणले होते व विद्यार्थ्यांनी घरून बाजार काय आणायचे याची यादी आणली होती. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध भाज्या, फळे, विविध जिन्नस विद्यार्थ्यांनी खरेदी केली. यावेळी सर्व विद्यार्थी योग्य दर विचारून वस्तू योग्य तोलून मापून घेत होते. सर्व बाजारातील सर्व व्यापाऱ्यांनी विद्यार्थ्यांना सहकार्य केले. इंग्रजी माध्यमापेक्षा मराठी माध्यमाचे विद्यार्थी यांचे व्यवहारज्ञान व अंकगणित अतिशय उत्कृष्ट आहे, असे मत व्यापारी सौ रेखा बेलवरे, सौ शोभा काळे, श्री अतुल गव्हाणे, श्री संतोष सहाणे, श्री बेल्हेवरे यांनी व्यक्त केले. यावेळी विद्यार्थ्यांचे अंकगणित व तोंडी व्यवहार, समाजात वावरणे, आईबाबांना मदत करणे या गोष्टींसाठी विद्यार्थ्यांना शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री हेमंत काळे, उपाध्यक्ष श्री प्रमोद आर्वीकर सर, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य श्री सुनील इंदोरे, श्री सचिन घोलप, सौ आरती गाडे, मुख्याध्यापक श्रीमती अलका चासकर, श्री राजाराम काथेर, श्रीमती सुनीता काठे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. श्री राजाराम काथेर यांनी विद्यार्थ्यांना बाजार दाखवण्याचा उद्देश व त्याचे विद्यार्थ्यांना होणारे फायदे सांगितले. सर्व बाजारातील व्यापारी, ग्रामस्थ यांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचे आभार व धन्यवाद मानले.
मराठी शाळेतल्या विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान कळावं आणि त्यांच्या आई वडिलांना त्यांची मुलांची मदत व्हावी म्हणून आज विद्यार्थ्यांनी स्वतः 50-100 रुपये घेऊन आले आणि येताना आपण भाजी कोणती आणायची आणि कोणत्या भाज्या आपण घरी न्यायच्या याचं सर्व त्यांनी लेखी आणलं होतं आणि हिसाब किताब त्यांना बेरीज वजाबाकी या सर्व संकल्पना समजाव्या म्हणून शाळेच्या मुख्याध्यापिका चासकर मॅडम, व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हेमंत भाऊ काळे, सदस्य माननीय सुनील भाऊ इंदोरे, आता शिक्षिका सुनीता काटे, माननीय सचिन भाऊ घोलप, त्याचप्रमाणे गाडे ताई आणि माधुरी गाडे ताई, ह्या सगळेजण आज विद्यार्थ्यांना बरोबर फिरले आणि त्यांना सर्व सहकार्य केलं आणि बाजारातल्या सर्व दुकानदारांनी सुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि त्यांच्या या छोट्याशा उपक्रमाला खूप खूप प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व बाजारकर मंडळींचं सुद्धा खूप खूप धन्यवाद आणि विद्यार्थ्यांचं पण खूप खूप धन्यवाद.